नमस्कार, एक्सप्रेस महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. या लाडक्या बहिणींना 1500 रुपये पडायला सुरुवात झालेली आहे आणि लाडक्या बहिणींची संक्रांत सरकारने गोड केलेली आहे. तरी ज्या ज्या प्रत्येक महिलांनी आपापले अकाउंट नंबर चेक करावेत आणि 1500 रुपये आलेत का हे पाहावे. आणि जे सरकारने 2100 रुपये टाकण्याची घोषणा केली होती, येणाऱ्या अर्थसंकल्प म्हणजे 5 मार्चला जो अर्थसंकल्प सादर होणार आहे, ह्याच्यामध्ये सर्व महिलांना म्हणजे जे सरकारने महिलांना घोषणा केली होती की 2100 रुपये आम्ही देणार आहेत, ते 2100 रुपये त्या 5 तारखेला 5 मार्चला जो अर्थसंकल्प सादर होणार आहे त्या अर्थसंकल्पामध्ये ही तरतूद केली जाणार आहे आणि सरकार त्याच्यामध्ये जे काही बजेट लागणार आहे ते बजेट त्यात टाकणार आहे. परंतु ह्याच्यातल्या काही महिला त्यातनं कट होणार आहेत. तरी त्या महिला ज्यांना पगार चालू आहे, ज्या महिलांचं वय बसत नाही, अशी अनेक जी त्रुटी आहेत त्या त्रुटीमधनं बाजूला जाऊन ते 2100 रुपयांची जे 2100 रुपये आहेत त्या ज्या त्यात बसणाऱ्या महिला योग्य महिला आहेत, ज्या महिलांचं सर्व अटी आणि शर्ती बसत आहेत त्या महिलांना ती 2100 रुपये मिळणार आहेत. तरी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी एक्सप्रेस महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.